Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नऊ लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी मनपा आयुक्त जावळे आणि स्वीय सहाय्यक देशपांडे यांच्या विरोधात गुन्हा. नगर महापालिका हद्दीतील नालेगाव भागात बांधकाम व्यवसायासाठी परवानगी मिळावी यासाठी सदर तक्रारदारास नऊ लाख तीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी महापालिका आयुक्त पंकज जावळे यांच्यासाठी श्रीधर देशपांडे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, पद लिपिक टंकलेखन अतिरिक्त पदभार स्वीय सहाय्यक यांनी मागणी केली होती. जोड करून आठ लाख रुपये ठरले. या प्रकरणी संबंधित शहरातील तक्रारदार यांना लाच द्यायची नव्हती. यासाठी छत्रपती संभाजीनगर अँटी करप्शन यांच्याकडे तक्रार केली. त्यांच्या तक्रारीनुसार आज गुरुवारी सत्तावीस जून रोजी लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.